नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. त्यातील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील साकारणारे सर्वच कलाकार प्रेक्षकांच्या आवडीचे कलाकार आहेत. यामध्ये लक्ष्मी निवास मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण या मालिकेतून अभिनेत्रीची एक्झिट झाली आहे अशी माहिती समोर आली. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेतील स्वानंदी या पात्राची नुकतंच एंट्री झाली आहे. स्वानंदी हे पात्र अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने साकारले होते. मालिकेच्या प्रमोशनसाठी तेजश्रीने या मालिकेत एंट्री घेतली होती व आता तेजश्री म्हणजेच स्वानंदीची लक्ष्मी निवास या मालिकेतून एक्झिट झाली असून ती नवीन मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचे सांगितले आहे. कारण तेजश्रीचे अभिनय चाहत्यांना खूप आवडत असतो. तिने अभिनयाच्या जोरावर मालिकेचा टी आर पी सुद्धा जास्त दिसत असतो. तर मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेतून एक्झिट घेतल्याने चाहत्यांचे अश्रू अनावर आले आहेत. तर तेजश्री प्रधान ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का आणि तिचा कोणता अभिनय तुम्हाला आवडतो? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.